आता शेवटचा सामना पार पडत आहे, तरी उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग आणि या फायनल सामन्याचा आस्वाद घ्यायचा आहे. तसेच
हे इथून बाहेर बाबा, इथून बाहेर.
चला स्पीडअप करायचा आहे.
हे तिथून खाली करा. शायरी मारा.
नक्कीच आपण पाहतोय आल्या आल्या यावेळेस मात्र काय दणका पाहायला मिळतोय, परंतु झेल विकेटचं पतंग, मोठा धक्का पाहायला मिळतोय, मोठा झाला, अर्थातच मोठा मासा जायला लागलाय.
आणि पहिल्या
आणि त्याचबरोबर आपण पाहतोय
पहिल्या मॅचचा नसेल मग पहिल्या पहिल्या
मेगा फायनलची लढत आणि मेगा फायनलच्या लढतीमध्ये पहिल्या चेंडूवरती सँडी अर्थातच संदेशला माघारी पाठवण्यामध्ये यश आलंय. पुढील चेंडू प्रदीप यांचा आपण पाहतोय. आशिषसाठी यावेळेस देखील बाटल्या जरूर खेळला जातोय, क्षेत्ररक्षक आहेत परंतु अंतर कापलं जाते आणि चार धावा पाहायला मिळत आहेत.
हा मैत्री इलेव्हन सोबत, हा मैत्री इलेव्हन सोबत अजून पुढं पुढं जय शिवाजी.
हो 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 काय फटका हो, नक्कीच सुरेख प्रयत्न पाहायला मिळत आहेत, परंतु का पाहायला मिळते स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आहे. एक विकेटच्या मोबदल्यामध्ये संघ जाऊन पोहोचलाय
संदेश. लास्ट मॅच लास्ट मॅच
सहा या आकड्यावरती. आशिष प्रदीप यांचा पुढील चेंडू आशिषसाठी यावेळेस फुलेचा चेंडू पुन्हा एकदा फटका पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक आहेत इथे, जोरदार जोर पाहायला मिळतंय, चांगलं कलेक्शन, त्यानंतर चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय.
हा सागरची दुसरी मॅच कोण
कोणता संघ या दोन हजार श्री गणेश चषक ट्रॉफीवरती नाव कोरणार या चषकावरती हे देखील पाहणे गरजेचं आहे. पुढील चेंडू पाहायला मिळेल प्रदीप यांचा आपण पाहतोय. यावेळेस पुढला जाऊन करण्याचा प्रयत्न परंतु असफल राहिले आहेत. डॉट बॉल आपण पाहायला गेलं तर पुन्हा एकदा पाहतोय आपण प्रदीप यांची चांगली गोलंदाजी आहे. या चेंडूवरती कमबॅक केलं जातंय.
पुढील चेंडू पाहायला मिळेल. सफल जरूर झालेत. ओहो, यावेळेस काय फटका पाहायला मिळाला. घुटना टेक, तमाशा देख, स्लॉट मध्ये चेंडू आहे, थाट दाखवला, सिक्सर. चेंडू चालला सीमा रेषा बाहेर. अर्थातच सहा धावा.
मोठे किती रन झाले?
तेरा स्कोर वरती धावसंख्या लागली तेरा या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय स्कोर कार्ड. अर्थातच आपण पाहायला गेलो तर आता मात्र पुन्हा एकदा सज्ज होत आहेत. चांगला फटका पाहायला मिळालाय.
आणि सचिन
यावेळेस बाटची कडा तणमारच्या दिशेने चकवा दिला, परंतु चेंडू अंतर कापेल का? लढत कशी लढत आहे, परंतु अंतर कापलं जातंय चेंडूने आणि चेंडू चला दन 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 करत चार धावांसाठी.
सव्वीस एकोणीस
परंतु स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आपण पाहतोय
एकोणीस.
सतरा धावा.
शेवट त्यांच्यात
नक्कीच आपण पाहतोय पुढील चेंडू पाहायला मिळेल. प्रदीप यांचा पाहायला मिळेल.
नाही, कोण आहे बॉलर? कोण आहे?
सचिन यावेळेस बाटणे खेळा फटका आपण पाहतोय. क्षेत्ररक्षक आहेत. नक्कीच आपल्याला पाहायला गेलं तर गोलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हा एक मॅच खाली सव्वीस रन. बेस्ट बॉलर आत्ता फायनल.
सचिन पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर सज्ज होत आहेत. त्यांच्या समोर आहे सचिन, सफल झाले आहेत, परंतु काय पाहायला मिळतंय, जोरदार अपील झाले आणि पंचांचं बोट मटा आकाशाकडे पाहायला मिळतंय. तंबूच्या आश्रयाला माघारी परतावं लागेल. बॅक टू the pavilion. आणि त्यांच्या जागासाठी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. संध्याकाळच्या सत्रामध्ये चालू असलेला मेगा फायनलचा सामना श्री गणेश चषक आपण पाहतोय दोन हजार पंचवीस पर्व पहिलं आणि या पर्व पहिल्यामधील चालू असलेला मेगा फायनलचा सामना लढत पाहायला मिळते.
बस नक्कीच आपण पाहतोय श्री फणसवाडी ग्राम विकास मंडळ संलग्न श्री नवतरुण क्रिकेट संघ पन्हाळजे फणसवाडी आयोजित श्री गणेश चषक दोन हजार पंचवीस पर्व पहिलं आणि या पर्व पहिल्यामधील पहिली लढत अर्थातच फायनलची लढत आपण पाहतोय. आकाशाला गगसणी देणारा आपण पाहतोय नक्कीच मध्ये, परंतु आलेत. आता मात्र अंधार पडायला चालू झालाय, परंतु काय दुसऱ्या इनिंग मध्ये चेंडू दिसणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. पुढे चेंडू पाहायला मिळेल यावेळेस नक्कीच वाईट बॉलकडचा प्रयास पण सामसेकडे वळत आहेत. व्हाईट बॉल
बाउंड्री लाईनवरती असलेले यजमान संघाचे सभासद यांनी कृपया डोले उघडून आपलं काम पाहायचं आहे. अंधार पडलेला आहे. बाउंड्री सिक्सचा जे निर्णय असेल तो अंतिम पंचांपर्यंत पोहोचवायचा आहे. कृपया अंधार पडलेला आहे, डोले उघडे ठेवून नीट काम पाहायचं आहे. बाउंड्री लाईनवरती असलेले मंडळाचे सभासद कृपया मंडळाला सहकार्य करा.
नक्कीच आपण पाहतोय. सर आताचा निर्णय कळवायचा आहे please. Okay okay thank you, धन्यवाद. जाऊया आपण मॅचच्या दिशेने. आपण पाहतोय हो यावेळेस मात्र का पाहायला मिळतंय पंचांचा बोर्ड आकाशाकडे, पंचांकडून पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा येतोय आणि त्यावरती मिळेल wicket. Back to the pavilion.
अरे चला,
सोळा, चला स्पीडअप करायचा आहे.
अंधार पडतोय.
चेंडू पाहायला मिळतोय जरूर, आपण काय पाहायला मिळतोय तू तुम्ही मैदानाच्या आतमध्ये होतीये, परंतु काय पाहायला मिळतंय?
चोवीस
येणारे चेंडू असतील.
चोवीस.
अर्थातच बॅटिंग करत असताना ठोकल्या गेल्या तेवीस धावा आणि चोवीस धावांची मोहर लावली. अर्थातच चोवीस धावा करायच्या असतील वरचेवाडी संघाला. आपण पाहतोय बारा चेंडू आणि चोवीस धावांचं समीकरण. चला स्पीडअप करायचं आहे. मॅच बॉल द्यायचा आहे, चला लगेचच द्या. स्पीडअप करायचं आहे. चला बॅटर दोन्ही मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहेत. हॉलिजन लागलेत बघा, परंतु आपल्या मैदानात हॉलिजन नाही, त्याच्यामुळे स्पर्धेचा आज काळोख व्हायच्या आधी, अंधार पडायच्या आधी मेगा फायनलची लढत आपल्याला झाली पाहिजे, सामना संपन्न झाला पाहिजे. टीम मीटिंग जाऊन दे. तेवीस धावा झाल्या, चोवीस धावा करायच्या असतील. येणारे बारा चेंडू चोवीस धावांचं समीकरण. हाय व्होल्टेज ड्रामा दुसऱ्या डावाला सुरुवात होते. दोन्ही टीम साठी पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. अर्थातच पाहिलं गेलं तर जाऊया आपण मॅचच्या दिशेने. आशिष यांचा पहिला चेंडू फुलांचा चेंडू आहे, उडवला, क्षेत्ररक्षक आहेत. ओहो, झेल सोडला जातोय. कॅच छोडी तो मॅच भी छोडी.
त्यांच्या आता चॅम्पियन वाल्यांचा
नक्कीच ज्या ज्या वेळा क्रिकेटच्या पटलावरती झेल सोडले जातात त्या त्या वेळेला विक्रम नोंदवले जातात. आता मात्र काय पाहायला मिळेल?
चेक चेक
पुढील चेंडू पाहायला मिळेल. आशिष यांचा आपण पाहतोय. यावेळेस चांगला फटका ऑन the carpet मध्ये चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक आहेत इथे. बघता बघता दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत आणि दोन धावेने स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली चार.
तिकडं नाही आहे, तिकडं नाही
चार धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. आपण पाहतोय आतापर्यंत चार धावा लागल्या आहेत.
पट्ट्यावाले आहेत त्यांच्या.
पुढे चेंडू पाहायला मिळेल. फुलेंचा चेंडू आहे, चेंडू बदला आणि यावेळेस काय मात्र पुन्हा एकदा झेल सोडला जातोय, परंतु प्रयत्न सुरेख पाहायला मिळत आहेत. प्रेशर निर्माण केलं जाते, दबावाखाली खेळतोय संघ, परंतु फायनलची ही लढत आणि फायनलचा मेगा फायनलचा सामना अर्थातच आपण पाहतोय. प्रेक्षक वर्ग देखील उत्साहित आहे. अर्थातच मैदानाचा बरोबर पाहायला मिळतोय. अर्थातच आपण पाहायला गेले तर प्रेक्षक वर्ग उपस्थित झालाय. ओहो, यावेळेस देखील फटका आहे, गॅप मध्ये चेंडू आहे, वन बाउन्स जाणार का हे देखील पाहणे गरजेचं आहे, परंतु फेकी केली जाते आणि बघता बघता चांगलं रनिंग बिटवीन the पाहतोय आपण आणि स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आठ धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. पुढे चेंडू पाहायला मिळेल. यावेळेस गाडला चेंडू आपण पाहतोय दोघेची घंटा, परंतु काय पाहायला मिळतंय? एक धाव मिळते, एका धावेने धावफलकावरती धावसंख्या लागली आहे. आपण पाहतोय नऊ धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
झालं हे. उत्कृष्ट फलंदाज.
नऊ धावा धावफलकावरती आतापर्यंत लागल्या जात आहेत. बिन विकेटच्या मोबदल्यामध्ये वरचेवाडी संघ जाऊन पोहोचलाय नऊ या आकड्यावरती.
त्याच्या पुढे की मग
आता मात्र काय पाहायला मिळेल? आशिष यांच्या माध्यमातून कमबॅक होणार का हे देखील पाहणे गरजेचं आहे. सफल झाले आहेत, सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु एक धाव तर निश्चित मिळते. एका धावेने धावफलकावरती धावसंख्या लागली आहे.
स्कोर वरती धावसंख्या लागली आहे दहा धावा.
पाणी.
येणारे चेंडू असतील सहा, स्कोर वरती रन करायचे असतील चौदा धावा. येणारे सहा चेंडू चौदा धावांचं समीकरण आपण पाहतोय. स्पीडअप करायचा आहे. येणारे सहा चेंडू जिंकण्यासाठी चौदा धावांची आवश्यकता.
कोण होणार गणेश चषकाचा मानकरी? एकदा
पुढील चेंडू पाहायला मिळेल. आपण पाहतोय सचिन आले निर्णायक षटक टाकण्यासाठी. पहिला चेंडू फेस करतील. या बस का पाहायला मिळतंय. डॉट बॉल आपण पाहतोय. येणारे पाच चेंडू जिंकण्यासाठी चौदा धावांची आवश्यकता. पुढील चेंडू पाहायला मिळेल. यावेळेस आडवा बाटने खेळला फटका आपण पाहतोय फायनलच्या दिशेने क्षेत्ररक्षक, परंतु अंतर कापलं जात आहे. दंदन दंदन करत चार धावांसाठी. अर्थातच पाहायला गेले तर नक्कीच चार धावा पाहायला मिळाल्यात. जग जिंकण्याची हिंमत ठेवा. एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही आणि एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही. आता मात्र काय पाहायला मिळेल? येणारे चेंडू असतील आपण पाहतोय. येणारे चार चेंडू दहा धावांची आवश्यकता आहे. गणेश आजच्या दिवसामध्ये या फलंदाजाने प्रभावित केलंय. ओ हो हो, चेंडू परत अंतर कापलं जात, सीमा रेषा पार, षटकार गणेशच्या बाट मधून पाहायला मिळाला अर्थातच. परंतु काय पाहायला मिळते? येणारे चेंडू असतील तीन आणि जिंकण्यासाठी चार धावांची आवश्यकता आहे. येणारे तीन चेंडू चार धावांची आवश्यकता. कंपल्सरी चेस, मेगा फायनलची लढत. येणारे तीन चेंडू असतील, जिंकण्यासाठी अजूनही चार धावांची आवश्यकता आहे. नक्कीच आपण पाहतोय प्रेक्षक वर्ग आता मात्र हाताची घडी घालून या मॅचचा आनंद घेत आहेत. यावेळेस स्पीड करण्याचा प्रयत्न, परंतु का पाहायला मिळते अपील जरूर झालंय. Dot ball, dot ball, dot ball. समीकरण सामन्याचं बदललंय, समीकरण सामन्याचं बदललंय. येणारा चेंडू दोन आणि स्कोर बरोबर ती रन करायचे असतील चार.
नक्कीच मॅच फिनिश करणार का गणेश हे देखील पाहणे गरजेचं आहे. हो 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 मॅच फिनिश षटकार, मॅच फिनिश. या दोन हजार पंचवीसच्या ट्रॉफीवरती नाव कोरलं जाते. वरचीवाडी संघ अभिनंदन. काय लढत पाहायला मिळाली, टाळ्या होऊन जाऊ नये दोन्ही खेळ, अर्थातच दोन्ही संघांसाठी. काय सामना रंगलाय. अर्थातच आपण पाहायला गेलं तर मेगा फायनलची लढत.